Good afternoon all of you. M P S C with Mangesh या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहोत. आज आपण नवीन टॉपिक अभ्यासणार आहोत, ते म्हणजे आपण writs बघणार आहोत. भारतीय संविधानातील पाच writs ज्या आपल्याला M P S C च्या प्रीच्या एक्झामच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत. या पाच writs आपण या ठिकाणी आपण बघणार आहोत विदाउट एनी टाइमपास करता. ठीक आहे, तर त्या अगोदर जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, व्हॉट्सअप करू शकता तुम्हाला काही अडचण असेल अभ्यासाला. ठीक आहे, तर बघा आता हे पाच writs आपण समजून घेणार आहोत. हे टॉपिक जे आहेत हे M P S C राज्यसेवा प्री आणि मेन्सच्या परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचे आहेत. कृपया याच्याकडे दुर्लक्ष करू नका. हे अत्यंत महत्वाचे असे टॉपिक ठरले जाणार आहे. ठीक आहे, मग writs म्हणजे काय आहे, केव्हा लागू होतो, कोण लागू करू शकतो आणि कोणत्या घटनांमध्ये वापरला जातो हे आपण सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी समजून घ्या. पहिलं बघा, आता हे पाच writs आहेत, दहा मिनिटाचा व्हिडिओ. ठीक आहे, हे Habeas Corpus हा पहिला <clears throat> writs आहे. ठीक आहे, याचा अर्थ काय होतो की माणसाला न्यायालयात हजर करा. ज्या पण पोलिसांनी, उद्दिष्ट काय याचं, बेकायदेशीर अटकेविरुद्ध व्यक्तीचे संरक्षण. समजा पोलिसांनी बेकायदेशीर एखाद्या व्यक्तीला अटक केली आहे, ठीक आहे, तर त्या व्यक्तीला चोवीस तासाच्या आत न्यायालयामध्ये हजर करावं लागतं. ठीक आहे, तर याला म्हणायचं Habeas Corpus, की न्यायालयात माणसाला त्या हजर करा. ठीक आहे, मग कधी वापरले जातं हे? जेव्हा कोणालाही बेकायदेशीरपणे अटक केली जाते तेव्हा हे Habeas Corpus वापरलं जातं, writs वापरलं जातं. आणि दुसरं म्हणजे संबंधित व्यक्ती किंवा त्याच्या कुटुंबियांनी कोर्टाकडे याचिका दाखल करता येते. जर का एखाद्या व्यक्तीला, कुटुंबातील व्यक्तीला जर का बेकायदेशीर अटक करण्यात आली तर संबंधित कुटुंबातील व्यक्ती किंवा कुटुंबियांनी कोर्टाकडे याचिका दाखल करू शकतात. ती याचिका Habeas Corpus अंडरमध्ये येते की बाबा आमच्या या या मुलाला, या या मुलीला, या या माणसाला बेकायदेशीरपणे अटक करण्यात आलेली आहे, त्याच्याविरुद्ध आम्हाला न्याय. त्या ठिकाणी हे writs कामाला येतं. ठीक आहे, आता उदाहरण, कोणालाही अटक केली आणि त्याची कोणतीही माहिती न देता ठेवले तर Habeas Corpus रिट जारी करते कोण? न्यायालय. आणि पोलिसांना त्या व्यक्तीस कोर्टात हजर राहण्यास सांगते. आता M P S C दृष्टीने कोणाकोण हा महत्व महत्व कशासाठी आहे, तर मूलभूत अधिकारांशी निगडीत. आपल्याला मूलभूत हक्कामध्ये मूलभूत हक्क आहे की बेकायदेशीर अटकेविरुद्ध संरक्षण. ठीक आहे, तर त्या अंडरमध्ये हा प्रश्न आपल्याला विचारू शकतो. ठीक आहे, नेक्स्ट बघूया आता दुसरा आहे मॅन्डमस. मॅन्डमसचा अर्थ होतो आदेश द्या. काय होतो? आदेश द्या. उद्दिष्ट काय आहे की सार्वजनिक अधिकारी किंवा संस्था आपले पार कर्तव्य कर्तव्य जर का पार पाडत नसल्यास ते पार करण्यास त्यांना भाग पाडणे. कधी कधी आपण बघतो की बातम्यामध्ये ऐकतो की सुप्रीम कोर्टानं सरकारला आदेश दिले, हे की नाही, तर ते आदेश म्हणजे हे मॅन्डमस असतं. त्या ठिकाणी सुप्रीम कोर्ट हे आदेश देतं की ही गोष्ट करा, ही गोष्ट करत नाही तुम्ही, ही गोष्टी करायला भाग पाडतं न्यायालय. ठीक आहे. मग कधी वापरतात? जेव्हा एखादा अधिकारी किंवा संस्था त्यांची कायदेशीर कर्तव्याची अंमलबजावणी करत नाही, कर्तव्याची अंमलबजावणी करत नाही, त्यावेळेस हे मॅन्डमस वापरलं जातं. आता उदाहरण दिलंय, ठीक आहे. एखादा शासकीय अधिकारी आरटीआय माहिती देण्यास टाळाटाळ करत असेल तर मॅन्डमस रिटद्वारे न्यायालय त्याला आदेश देऊ शकते. ठीक. आता MPSC साठी कसं महत्वाचं आहे की शासन यंत्रणा हा जो टॉपिक आहे त्या जबाबदाऱ्यामध्ये त्या टॉपिकमध्ये याच्यासाठी प्रश्न तयार होऊ शकतो आणि प्रशासकीय आचारसंहितेच्या संबंधी या संबंधी प्रश्न तयार होऊ शकतो. ठीक आहे. यानंतरच आपण बघूया तिसरं writs जे आहे सर्टिओरा. ठीक आहे, सर्टिओरारी writs. याचं काय आहे की समीक्षणासाठी मागवा. याचा अर्थ काय होतो? समीक्षणासाठी मागवा म्हणजे काय, खालच्या न्यायालयाने दिलेल्या निर्णयाची वैधता तपासण्यासाठी. समजा एखादा हायकोर्टमध्ये गेला, त्याने केस दाखल केली पण त्याला तिथे न्याय मिळाला नाही असं त्याला वाटलं, त्यावेळेस तो सुप्रीम कोर्टमध्ये गेला. ठीक आहे, तर यावेळेस काय करतं कोर्ट? सर्टिओरारी करतं, समीक्षणासाठी मागवतं. का की खालच्या न्यायालयाने जे निर्णय दिलेत ते वैध आहेत का अवैध आहेत हे बघण्यासाठी काय केलं जातं की सर्टिओरारी केलं जातं. ती सर्टिओरारी writs मध्ये अंडरमध्ये हे येतं. ठीक, आता कधी वापरतात? खालच्या न्यायालयाने अधिकार नसताना निर्णय दिला असेल. ठीक आहे, खालच्या न्यायालयाने म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या खालच्या न्यायालय, हायकोर्ट असेल, डिव्हिजनल कोर्ट असेल, या न्यायालयाने जे निर्णय दिलेत ते वैध आहेत की नाही तपासण्यासाठी. ठीक आहे. दुसरा, निर्णय जर कायदेशीर प्रक्रियेविरुद्ध असेल, निर्णय दिलाय पण तो काय कायदेशीर प्रक्रियेच्या विरुद्ध आहे, तर तेव्हा हे तपासण्यासाठी काय करावं लागतं? सर्टिओरारी करावं लागतं. ठीक आहे, आता उदाहरण दिले त्यांना. ठीक आहे, बघा, खालच्या कोर्टाने शिक्षेचा निर्णय दिला पण तो त्यांच्या अधिकारातच नव्हता. ठीक आहे, तर उच्च न्यायालय सर्टिओरारी वापरून तो निर्णय रद्द करू शकते. अधिकारातच नाही आणि निर्णय देऊन टाकला तर मग काय करतं उच्च न्यायालय, त्याच्यावरती जे न्यायालय असेल ते काय करतं, हे आदेश रद्द करू शकतं. कशाच्या अंडरमध्ये? सर्टिओरारीच्या अंडर. ही एक writs. ठीक आहे, मग आता याच्याहून प्रश्न कुठे तयार होऊ शकतो आपल्याला MPSC मध्ये? न्यायालयीन पुनरावलोकन संकल्पनेशी संबंधित, आणि दुसरं म्हणजे राज्यघटनेचा अनुच्छेद अधिकार या संबंधित. ठीक आहे, अनुच्छेद व अधिकार या संबंधात. आता चौथं बघूया आपण, चौथा आहे Prohibition. याचं काय? प्रतिबंध करा. प्रोहिबिट म्हणतो आपण, प्रतिबंध करा. उद्दिष्ट काय? खालच्या न्यायालयांना त्यांच्या कार्यक्षेत्राच्या बाहेर निर्णय देण्यापासून थांबवणे. जे पण खालचे न्याय उच्च न्यायालयाच्या खाली असतील, जे पण न्यायालय असतील, तर त्या न्यायालयांना काय करणे की त्यांच्या कार्यक्षेत्राच्या बाहेर निर्णय देण्यासाठी थांबावे, प्रतिबंध लावण्यासाठी हे Prohibition writs आहे. ठीक, कधी वापरतात? जेव्हा खालचे न्यायालय त्यांच्या कार्यक्षेत्राबाहेर निर्णय देऊ पाहत असेल. बघा दोन्ही याच्यामध्ये फरक आहे, इथे देऊ पाहत असेल आणि इकडे काय सर्टिओरारी मध्ये निर्णय खालच्या आले निर्णय निर्णय दिला असेल. म्हणजे ही प्रक्रिया कधी होते? निर्णय पूर्ण झाल्यावर होते आणि हे निर्णय देत असल्यावर होते. ठीक आहे. उदाहरण, तपास चालू असताना खालच्या न्यायालयाने अंतिम निकाल देण्याचा प्रयत्न केला तर उच्च न्यायालय Prohibition रिट जारी करू शकतो. MPSC मध्ये कशासाठी महत्व आहे? न्यायालयीन अधिकार व त्यांची मर्यादा यामध्ये यासाठी प्रश्न तयार होऊ शकतो. दुसरामध्ये ज्युडिशियल कंट्रोलवर आधारित प्रश्नांमध्ये याच्यावर प्रश्न तयार होऊ शकतो. आता पाचवा आणि शेवटचं Quo Warranto. ठीक आहे, तू त्या पदावर कोणाच्या अधिकारानं आहेस याचा एक शब्दशः अर्थ तयार केला. ठीक, आता उद्दिष्ट काय? कोणतीही व्यक्ती जर का बेकायदेशीरपणे सरकारी पदावर कार्यरत असेल तर त्याचा अधिकार तपासणे. एखादी व्यक्ती जर काय सरकारी पदावर आहे तर त्याचा अधिकार तपासण्याचा जो writs आहे तो काय? Quo Warranto. ठीक आहे, मग कधी वापरतात? जर का सरकारी पदावर असणाऱ्या व्यक्तीची पात्रता शंकास्पद असेल तर. आता मला ias म्हणून ती पूजा खेडकरजी त्याच्यावर हीच Quo Warranto दाखल केलेला असेल. उदाहरण बघ, एखादी व्यक्ती नियमबाह्य पद्धतीने सरकारी पदावर नियुक्त झाल्यास Quo Warranto तिच्या पात्रतेची चौकशी केली जाते. सध्या ias प्रकरण गाजलेलं आहे, ते याच अंडरमध्ये आहे. ठीक आहे, मग आता आपल्यासाठी काय महत्वाचं आहे? प्रशासनातील पारदर्शकता आणि कायदेशीर प्रक्रिया यासाठी उपयुक्त आणि नियुक्ती प्रक्रिया कधी यावर अधिकार यावर प्रश्न येण्याची शक्यता. अशा प्रकारे आपण या ठिकाणी पाच writs या बघितलेल्या आहेत. तर असेच आपण काय करणार आहोत या ठिकाणी छोटे छोटे टॉपिक तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत की जे अभ्यासाच्या दृष्टीने महत्वाचे असेल आणि तुमचं क्विक रिव्हिजन या ठिकाणी होईल. जास्त फापट पसारा आपल्याला या ठिकाणी करायचा नाहीये. तर माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, no no <clears throat> bell notification icon press करून ठेवा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळेल. आणि जर का तुम्हाला पर्सनली काही अडचण असेल अभ्यासाच्या बाबतीत, कुठलीही अडचण असू द्या मित्रांनो, तर तुम्ही मला या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. ठीक आहे, या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता, मी तुम्हाला नक्की आन्सर देईल. ठीक आहे, तेही एका तासाच्या आत किंवा एक तास खूप झाला, मी तुम्हाला आन्सर देईल पाच ते दहा मिनिटाच्या आत तुम्हाला आन्सर. ओके, चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.